नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता news Gharaneshahi Digras. मित्र,
पायलट होता अनुभवी, मात्र विमान उतरविण्यासाठी वेळ मिळालाच नाही. किती निगारस होती हे लेकरं. एअर इंडिया फ्लाईटमध्ये घेतलेली शेवटची अहमदाबादमध्ये विमान कोसळल्याची मोठी दुर्घटना घडली आहे. कोसळलेले AI 171 हे विमान एअर इंडिया या विमान वाहतूक कंपनीचा होता. अहमदाबादमध्ये विमान कोसळल्याची मोठी दुर्घटना घडली आहे. कोसळलेले AI 171 विमान एअर इंडिया या विमान वाहतूक कंपनीचा होता. टेक ऑफ केल्यानंतर अवघ्या 10 मिनिटात हे विमान कोसळलं. मिळालेल्या माहितीनुसार या विमानात एकूण 242 प्रवासी होते. अहमदाबादहून हे विमान लंडनला जात होते. दरम्यान हे विमान कोसळल्यानंतर या दुर्घटनेचा एक महत्त्वाचा व्हिडिओ समोर आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार या विमानात एकूण 242 प्रवासी होते. हे विमान अहमदाबाद येथील विमानतळावरून लंडनला जाणार होते. विमानाने आपल्या नियोजित वेळेनुसार अहमदाबादहून उड्डाण घेतले होते. मात्र टेक ऑफ नंतर अवघ्या 10 मिनिटाला हे विमान थेट जमिनीवर आदळले. हे विमान ज्या ठिकाणी कोसळले त्या भागात घरे आहेत. विमान कोसळल्यानंतर त्याला लगेच आग लागली. या विमानाला दुर्घटना झाल्यानंतरचे काही व्हिडिओ समोर आले आहे. या व्हिडिओमध्ये धुराचे मोठे लोट दिसत आहे, म्हणजेच अपघातानंतर विमानाला लगेच आग लागली. या विमानात 242 प्रवासी होते. अपघातग्रस्त विमानाचे नाव AI 171 आहे. असे या अपघातात काही जीवितहानी झाल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. ही दुर्घटना घडताच केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी गुजरातच्या मुख्यमंत्र्यांशी संपर्क साधला. तसेच या दुर्घटनेत बचाव कार्य करण्यासाठी केंद्र सरकारकडून पूर्ण मदत घेतली आहे, असे आश्वासन अमित शाह यांनी दिले आहे.
दोपहर को एयर इंडिया की फ्लाइट संख्या AI 171 दुर्घटनाग्रस्त हुई।
और कई पैसेंजर इसके अंदर हताहत होने की संभावनाएं हैं। इस घटना से पूरा देश क्षुब्ध है और पूरा देश एक साथ पूर्ण संवेदनाओं के साथ ये जो दुर्भाग्यपूर्ण हादसे में पैसेंजर हताहत हुए हैं, इनके परिजनों के साथ खड़ा है।
एअर इंडिया दिलेल्या माहितीनुसार AI 171 हे विमान अहमदाबादहून लंडनला गॅटविक येथे जात होते. या विमानाचा अपघात झाला आहे. सध्या या घडीला आम्ही या अपघाताविषयी अधिक माहिती घेत आहोत. हा अपघात कसा झाला, यामागची कारणं काय, याची माहिती आम्ही लवकरच देऊ, असा एअर इंडिया सांगितले आहे. सध्या हाती लागलेल्या माहितीनुसार विमानाच्या पाठीमागचा भाग हा झाडाला अडकला आहे, त्यामुळे ही दुर्घटना घडली असं सांगण्याचा येतंय.
सर्वत्र जगभर बातमी पसरली वाऱ्यासारखी. गुजरातमध्ये अहमदाबादमध्ये, गुजरातच्या अहमदाबादमध्ये एअर इंडिया कंपनीचे विमान कोसळले. याला जबाबदार कोण? याला जबाबदार कोण? 242 प्रवाशापैकी एक प्रवासी बचावला. याला काय म्हणावं? लापरवाही म्हणावं की हलगर्जीपणा म्हणावं? अहो, आपल्या डेपोतून बस जर जायची असेल इथून पुण्याला किंवा नागपूरला, तर तो बस ड्रायव्हर दोन चक्रा मारते. त्या डेपोच्या ग्राउंडमध्ये दोन चक्रा मारते. ब्रेक बरोबर आहे का नाही पाहते, टायर्समध्ये हवा आहे की नाही पाहते, असे दोन राऊंड मारतात. आणि हे एअर इंडियाचं विमान, अहमदाबाद ते लंडनमध्ये जाणारे विमान, प्रवासी विमान, प्रवास करणारे विमान, बाहेर देशातले लोक, अहो बाहेर देशातले लोक तर इंडियामध्ये येण्यासाठी विचार करत आहे हो, इंडियामध्ये जावं की नाही अशी फिकर पडलेली आहे. मोठ्या मोठ्या गोष्टी करतात सरकार, आणि हे दुर्लक्ष कोणाचं म्हणावं? याला जबाबदार कोण? 242 प्रवाशापैकी एक प्रवासी वाचला. कोणाचं काय गेलं? सरकारचं याच्यावर दुर्लक्ष आहे म्हणावं की नाही? सरकारचं लक्ष असलं याच्यावर, यंत्रणेवर, तर हे हलगर्जीपणा होतंय का? नाही होत मित्र. इथला लोक प्रवासी मरतात, मृत्युमुखी पडतात. याचा अवघ्या 10 मिनिटामध्ये, म्हणजे 10 मिनिटाच्या आधी उड्डाण घेतल्याबरोबर कोसळल्या जाते. याला काय लापरवाही म्हणावं की नाही? याला तुम्ही कोटीने रुपये दिले तर काही फायदा नाही. जीव येते का? नवीन दाम्पत्य, नवीन युवा झालेला आपल्याला पाहिलेला आपण बरेच जणांना त्या व्हिडिओमध्ये. किती भयानक दुर्घटना आहे.
लोक रडत आहेत, ठसठस रडत आहे. म्हणून या सरकारला आपल्याला सांगायचं आहे की आता याच्या पुढे अशी लापरवाही झाली नाही पाहिजे. प्रत्येक एसटी महामंडळ असो, विमान असो, हवाई वाहतूक असो की तो कोणती वाहतूक असो, याच्याकडं काळजीपूर्वक लक्ष दिलं पाहिजे. याला बेपर्वाई म्हणा, लापरवाही म्हणा, हा सगळ्यात जगभर हळहळीचं वातावरण निर्माण झालं मित्र, म्हणून त्याकडे लक्ष दिलं पाहिजे यापुढे, असे असे सगळं जनतेचं मत होत आहे. याची जबाबदारी कोण घेणार आहे आता, ह्याची सगळं सर्वत्र जनतेतून बोलल्या जात आहे. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi news, Digras, Maharashtra, India.